नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला मध तर खूप आवडते, परंतु मध घेताना आपण सर्रास घेऊन टाकतो, पैसे तर मोजून देतो, परंतु हे मध ओरिजिनल आहे की डुप्लिकेट हे आपल्याला समजत नाही आणि आपण हे सर्रास वापरतो आणि यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारे फायदा न होता यापासून आपल्या शरीराला त्रास होतो, कारण यामध्ये भेसळ असल्यामुळे आपल्याला याचा काहीही उपयोग होत नाही. आणि म्हणूनच सहजतेने आपल्या लक्षात यावे की आपण मध घेताना कुठले मध घेत आहोत. तर original मध कसे ओळखावे याचे चार प्रकार आज मी येथे दाखवणार आहे. तर यासाठी एक स्वच्छ प्लेट घ्या आणि मार्केटमधून आणलेले कुठलेही जे मध आहे हे मध यामध्ये दोन ते तीन थेंब टाका आणि अलगदपणे यामध्ये पाणी टाका. नॉर्मल जे घरातले पाणी आहे हे पाणी टाकायचे आहे आणि साधारण अर्धा मिनिट हे याप्रमाणे हलवायचे आहे. हे बघा, यामध्ये मधमाशाची जी पोळ असते ना त्या पोळाचा आकार तयार होतो. हे बघा, दिसतो आहे का तुम्हाला? अगदी स्पष्टपणे आपल्याला या मधमाशाचा पोळाचा आकार यावर दिसतो. हे बघा, अगदी सोप्या पद्धतीने आपण हे ओळखू शकतो. पूर्ण ज्याप्रमाणे ते घर तयार करतात ना त्याप्रमाणे या मधाचे घर तयार होते. आणि दुसरा प्रकार म्हणजे एका ग्लासमध्ये स्वच्छ पाणी घ्यायचे आहे आणि यामध्ये याप्रमाणे मध टाकायचे आहे. हे जे मध आहे ना हे जर लगेचच मिक्स झाले तर हे मध नकली आहे, परंतु मध अगदी तळाला याप्रमाणे जाऊन बसले तर हे मध original आहे हे यावरून आपल्याला लक्षात येते. याप्रमाणे एक स्वच्छ रुमाल घ्या किंवा तुम्ही कपडा असेल ना कपड्यावर टाकून बघा, कुठलाही कपडा घ्या, यावर हे मध चिटकत नसेल अगदी सहजतेने हे बघा याप्रमाणे जर खाली जात असेल ना तर हे original, परंतु जर हे खाली जात नाही, एका जागी जमा होऊन जर हे चिटकून गेले तर ते मध डुप्लिकेट असते. आणि काड्यापेटी घेऊन याची काडे घ्यायची आहे, ही मधामध्ये याप्रमाणे डीप करायची आहे आणि ही जाळायची आहे. हे मध लावून देखील ही जर जळत असेल तर हे मध original आहे असे ओळखावे. तर मग आहे की नाही अत्यंत साध्या सोप्या original मध ओळखण्याच्या टिप्स? तर कधीही मध घेताना नक्कीच या टिप्सचा वापर करा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.